तशी तर माझी इच्छा नव्हती पुरणपोळी करायची, पण सकाळपासून सासूबाईचं सुरू होतं की पुरणपोळी बनवा, पुरणपोळी बनवा. चला म्हटलं सासूबाईची इच्छा आहे तर पूर्ण करूनच टाकूया. कितीकच पार्सल येतात माझ्या जाऊचे, कितीकच नाही. रोहितच्या मटका वयाची तयारी सुरू आहे. काही दिवस झाले जायची इच्छा होत नाही आहे ट्युशनला. मम्मी तू चल, मम्मी तू बस तिथे ट्युशन क्लासच्या बाहेर, नाही तर रडणं पडणं सुरू आहे. सकाळपासून उठलेली होती पण मी अजिबात शूट केला नव्हता. डायरेक्ट शूट करत आहे तर ते म्हणजे चार वाजता. आता मी बिट्टूला तयार करत आहे ट्युशनला न्यायला. तिला बरं नव्हतं त्यामुळे तिला बरेच दिवस सुट्टी झाली, तेव्हापासून तिचं ट्युशनला जायला मनच होत नाही. तिला थोडंसं समजावून हसवून घुसून मी तयार करून घेतलंय. आता याचं उद्घाटन करणार आहे मी. हा व्हिडिओ आहे संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा, कारण ज्या दिवशी होती भोगी आणि त्याच दिवशी मी बनवलं होतं तिळगुळ आणि तिळाची पट्टी. आणि पहिल्यांदाच मी हा ट्रायपोड यूज करत आहे, त्यामुळे मला थोडासा प्रॉब्लेम देखील झाला होता यूज करताना. खरं तर मी हे काम दुपारी घेतलं होतं बिट्टूला ट्युशनला सोडल्यानंतर चार वाजता. आज सकाळपासूनच घरातली कामं आवरता आवरत नव्हते आणि त्यात शूट करत होती मी या ट्रायपोडमध्ये. ट्रायपोडमध्ये मोबाईल लावणं, मोबाईल लावल्यानंतर व्यवस्थित शूट होत आहे की नाही ते बघणं, यामध्येच मला जास्त वेळ गेला. कारण सवय नसल्यामुळे अशा गोष्टी आपल्याला हाताळणं जरा अवघडच होतात, पण शेवटी हळूहळू सवय होईलच. आज बनवणार होती मी तीळपट्टी, त्यासाठीच मी वाटीने माप घेतलं, कारण की मला जे आहे ना असं पाव वगैरे असं माप येत नाही, तर मी वाटीनेच मेजरमेंट घेत असते नेहमी. दोन वाटी भरून मी इथे तीळ घेतले, त्यासोबत एक वाटी इथे शेंगदाणे घेतले, दोन्ही पहिला मी भाजून घेतले व्यवस्थित. त्यानंतर इथे तीन वाट्या गूळ बारीक करून घेतलाय. तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर मी जाडसर मिक्सरमधून काढून घेतले. त्यानंतर जो गूळ आपण घेतलेला तीन वाट्या तो मी पॅनमध्ये टाकला. त्यानंतर त्याच्यावर एक चम्मच तूप टाकलं, तो विरघळून घेतला. पूर्ण विरघळून घेतल्यानंतर त्यामध्ये मी विलायची देखील ॲड केली. दोन मिनटं मी अजून तो गूळ एकत्र केला जोपर्यंत त्याच्यात असे बबल्स आले नाहीत. बबल्स आल्यानंतर मी त्यामध्ये जे बारीक केलेले आपण शेंगदाणे आणि तीळ आहेत ते ॲड केले. त्यामध्ये अजून थोडंसं एक चम्मच तूप टाकून सर्व एकत्र करून घेतले. गॅस आपला चालूच होता अजून दोन मिनटं. त्यानंतर गॅस बंद केला. एका थाळीला तूप लावून त्यामध्ये वड्यांसाठीचं जे बॅटर आहे ते टाकून घेतलं. चारही बाजूने मस्त गरम गरम होतं, त्यावेळेसच मी प्लेटमध्ये पसरून घेतलं. दोन मिनिटानंतर मी लगेचच त्यामध्ये त्याच्या मधोमध एक कट लावून घेतला होता. त्यानंतर अर्ध्या तासानंतर मी पूर्ण वड्याचा आकार देऊन दिलेला त्याला. तर अशा इथे आपल्या वड्या तयार झाल्या आणि एवढ्या छान बनल्या होत्या ना, लगेच तुटत देखील होत्या. थंड झाल्याबरोबर पहिला डब्यात भरून घेतल्या. टेस्टसाठी मी इथे बिट्टूला ती पट्टी दिली होती, तर खूप छान झाली. मग सासूबाईने सुद्धा एक खायला घेतली. मग मी कुठे मागं राहते, मी खाऊन घेतली. काय झालं, काय झालं?
झाडात
अरे पिस्ता कलरची अटकले.
ही जाजून आणले बेपटीतून.
हा वा बिट्टूकडे ये रेनबो कलर ये. ट्युशनवरून आल्यानंतर फक्त ते थोडा वेळ खेळली आणि त्यानंतर लागला तिचा एक नारा, मम्मी का नारा लगे रहो. आता मी दोन पोनी सोडल्यात. आता मला असे ओपन हेअर करायचे आहेत, ते पण नीट. आता ही दिवसभर पोनी घालत राहते. खरंच सरळ केस होणार का हिचे? खरंच सरळ केस होणार काय? हा होतात होतात, दाखव. म्हणजे कुठून कुठून काय काय टशन येईल माझ्या बिट्टूला, काय शोक येईल ते येईल. मी तिला नेहमी म्हणते की ओपन हेअर सोडत जा, पण तिला नाही पोनी घालायची असते.
ना मम्मी, असं कर.
का आता फ्रेंडला असं? हा की तुम्हाला सर का ताज मी देते लावून.
ना मला ती.
वाव, महाराणी शहनशाह आलम.
अरे वाह, ये फटाकडी कोण है?
तर आठ वाजलेत. आता इथे माझी भाजीची तयारी सुरू आहे. इथे पावट्याच्या शेंगा बनवल्या, रशासाठी उडदाची डाळ. तर आता थोडंफार माझ्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत ते जरा दबल्यासारखे दिसतात. काही नवीनसुद्धा आले आणि जे जुने आहेत ते पूर्णतः सुकलेत.
मम्मी, तू गेली होती, मला डाळ नाही होत, मी रडत होती.
कुठे रडत होतीस?
बाहेर.
बाहेर? मी इथे आली ना, रूममध्ये तेल लावते ना.
मग रडू का, मला बाहेर जायचं आहे.
रडू नये असं,
मी रडली होती.
रडू नये. किती क्यूट दिसत आहे ना माझे पिल्लू, असं छानसं. असं आपण तुझ्या बर्थडेला लावूया हे.
अरे टिकली, माझी टिकली.
अरे तुझी टिकली तर गेली. याच ब्लॉगमध्ये मी तीन दिवसाचे ब्लॉग ॲड केलेत, कारण की खूप छोटे छोटे शूट केले होते म्हणून तिन्ही एकत्रच अपलोड करते. आज आहे मकर संक्रांती, तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मी इथे सकाळी उठली, बाकीचे सर्व घरातले झोपलेलेच आहेत. आर्यन बिचारा सकाळी साडेसहा वाजता आपल्या फ्रेंडसोबत पतंग उडवण्यासाठी सकाळपासूनच बाहेर गेलेला आहे. बाहेरचं जे वातावरण आहे पूर्ण ढगाळ झालेलं आहे. मी सकाळी रोज उठल्याबरोबर पहिला एक ग्लास कोमट पाणीच पिते, तुम्हाला माहितीच आहे. तेच काम माझं इथे सुरू आहे. पाणी पिऊन झाल्यानंतर सर्वात आधी मी घरातला कचरा काढला, त्यानंतर बाहेर अंगण, बाहेरच्या अंगणात पाणी आणि रांगोळीसुद्धा काढून घेतली. झाडांनाही भरपूर पाणी दिलं. बाहेर मस्त स्पीकर लावून लोक पतंगा उडवत होते. काय करते तू आता? काहीच नाही आहे वर.
एक्सरसाइज करत आहे.
बापरे, पप्पा सारखं. बापरे. <laughs> चिन्नू मुन्नू.
मी मम्मी सारखी खूप लंबी आहे.
ओके, उंच झालीस तू आता. लंबी नाही म्हणत त्याला, उंच म्हणतात.
हे बघ मी.
हा, खूप उंच झाली तू. आईपेक्षा पण मोठी झाली.
बापरे, बघ ना.
बापरे, आईपेक्षा मोठी झाली.
माझ्यापेक्षा मोठी झाली.
बापरे, पाय उंच करून.
खूप मोठी झाली बापू, खूप मोठी झाली मॅडम गो.
राहू दे राहू दे राहू दे
आज अ, चार वेळेस एक
बिट्टू, राहू दे ना.
हे नीट ठेवत
रोज मुगाची डाळ.
नीट काय ठेवत आहे? ती पुसत आहे ना, तू काय नीट ठेवत आहेस? बेटा राहू दे ना, खूप कामाची झाली तू, राहू दे. मोठी झाली की काम कर, मी तुला सांगेल काय काय करायचं. हा आता ते ठेवून दे वर. ब्रश अंघोळ झाल्यानंतर सर्वात आधी मी किचनमध्ये आली. सर्वात आधी आमच्या सर्वांसाठी चहा ठेवला. त्यानंतर सुरुवात झाली ती म्हणजे खिचडीची. मस्त मुंगाची डाळ आणि तांदूळ असं मिक्स करून तडका देऊन त्याला मस्त खिचडी बनवून घेतली. ते जाऊबाई आपलं काम करत आहेत लादी पुसायचं. जे काम केल्याशिवाय त्यांच्या घशाखाली खिचडी काय जेवणही जाणार नाही.
सही पकड़े हैं।
इथे त्या किचनमध्ये लादी पुसत होत्या ना, त्यावेळेस आमच्या दोघींचं जरा खिटपीट झालं सकाळीच उठल्याबरोबर. बाहेरचं वातावरण एवढं ढगाळ होतं, त्यामुळे डोकं पूर्ण सुन्न झालेलं. त्यात एकतर मी खिचडीची तयारी करत होती, त्याच तंद्रीमध्ये होती, त्यामुळे माझं लक्षच न लक्षातून निघून गेलं की जाऊ खाली लादी पुसत आहे. मग मी इथे पाय पाय करून घेतले, त्यामुळे मग इथे दोघींची जरा खिटपीट झाली. मग आणि कालच सासूने सांगितलं होतं की उद्या आहे तिळगुळ, त्यामुळे किटकिट करू नका. मग पूर्ण वर्षच किटकिटमध्ये जाते, त्यामुळे आम्ही दोघींनी जरा तिथेच थांबवलं. ते बघ कसे पतंग उडवतात.
बघ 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 बघ.
काय झालं काय माहिती, आठ पंधरा दिवस झाले फक्त मम्मीच पाहिजे बिट्टूला. पहिला माझा एनर्जी डोस घेऊन घेतला तो म्हणजे चहा.
डब्बा दे म्हणजे
तुला डब्बा खात असतात का?
तसा डबा घे. ते ते मुलं येतात आणि म्हणतात आम्हाला
एक दोन वडी खायची असते, डब्बा नसतात खात.
नाही दे मला डब्बा.
अरे बापरे,
हे घे एवढी ग.
नाही, एवढी नाही पाहिजे डब्बा दे.
अ हिला एक वडी नाही पाहिजे, हिला पुरा डब्बा खायला पाहिजे.
हा खा डबा.
हा खा डब्बा, पिठाचा डब्बा खा.
हो ना, आज ती खिचडी टाकायला
मला
द्या बरं, द्या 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 तिच्याकडे डब्बा. खाते का बघू द्या बरं, द्या तिच्याकडे डब्बा. घे ग, घे डब्बा. किचनमधलं काम आवरलं, मी स्किन केअर करत आहे. ही काठी बघा.
साबण टाकलं टोपल्यात दोन वेळा उचललं काय
काय काय सुरू आहे? किती वेळची आई सांगते. आणि चला चला.
पाहिलं हात तिचे.
मग अशी मी कपडे धुतले त्यावेळेस देखील ती तिथे मला त्रास द्यायला आली. आणि काल तर कपडे धुवायला आली तर तिने पूर्ण साबणच पाण्यामध्ये भिजत घातलं मी इकडे आल्यानंतर. आणि आता ती तिच्या दादीला म्हणते मी तुला कपडे धुवायला मदत करतो, तरी मग मी शेवटी खेचून तिला इकडे आणलं. उडवते पतंग, तुला उडवता येते
हो. हो, मी असं उडवते.
असं असं असं?
अडके करणं परत.
तुम्ही पकडा अशी, मी कसं म्हटलं तर तुम्हाला पकडा आणि ती उडवते.
मी पकडली. ये चल ये लवकर.
चल ये,
हे पकडा, हे पकडा, तू हे पकड पाई, तू दोरी पकड असं कर.
अरे मी उडवते, तू पकड.
मला तर दिसत आहे नाही.
नाही मम्मी उडवत आहे.
नाही नाही, तू पकड, मी अशी उडून घेते आहे की.
थोडा वेळ पूर्वी मी माझ्या सासूला म्हटलं की मला पतंग उडून द्या, मी उडवते. तर आम्ही तिथे पतंग उडवत होतो, त्यावेळेस मी व्हिडिओ काढला नाही. तर बिट्टूचं असं म्हणणं होतं की मी तुमचा व्हिडिओ काढते, चल आई तू पतंग उडवून दे, आणि मम्मी असा धागा वरून वर उडवते पतंग. त्यानंतर तिनचे तिने आमचे असे छोटे छोटे व्हिडिओ पण बनवले.
काय म्हणतो तुला?
दिसते का बघू?
त्यावेळेस आम्ही सासूनाने खूप एन्जॉय केलं, पण तिला ना जास्त व्हिडिओ काढता आला नाही व्यवस्थित, तिने असाच व्हिडिओ काढला. का बाहेर पतंग उडवायला? हो, रस्त्यावर. अच्छा, रस्त्यावर. तर चला या जेवायला. मस्त फ्लावर बटाट्याची भाजी आहे, वरण आहे, त्यासोबतच लाल चटणी. कसं ओरडत आहेत लोक बाहेर. चला आपण पण पतंग उडवूया ना. मी उडवते. नाही, तू पतंग अशी फेक, मी अशी दोरी खेचते. ओके. हम्म ओके. पतंग आहे का? पतंग नाही, दोरा नाही, पतंग कशी उडवताय? जेवण वगैरे झालं, त्यानंतर सासूबाईचा एकच हट्ट सुरू होता, ते म्हणजे की पुरणपोळी बनव, पुरणपोळी बनव. माझी तर काही इच्छा नव्हती, पण चला म्हटलं सासूबाईची एवढीच इच्छा आहे पुरणपोळी खायची तर बनवून घेऊया. आणि तसं झालं, चार पाच दिवस झाले बिट्टूलाही बरं नाही, सर्दी आहे आणि मलाही खोकला आहे, त्यामुळे तळण वगैरे मी अजिबात काढलं नाही, पण पुरणपोळी बनवली.
हे नाही घालू ना.
नाही घालू बघू, काय नाही घालायचंय.
हे
नाही, छान दिसते.
नाही छान दिसत आहे.
नाही ना, छान दिसते बघ, किती क्यूट दिसत आहेस तू. हे आहे माझी क्यूटशी प्रिन्सेस.
नाही.
ये किती क्यूट दिसत आहे माझं प्रिन्सेस. अरे माझ्या बिट्टूची एक तुम्हाला गोष्ट सांगते, ती म्हणजे तिला अजिबातही चांगले कपडे घातलेले आवडत नाही. तिला तिचे जुने टी शर्ट आणि पॅन्टच आवडतात. तशा तर आम्ही तिघी सासूनाच पुरणपोळी खातो, जास्त कोणी खात नाही. कदाचित एखादी मिस्टरांनी खाल्ली तर खाल्ली. आणि आमच्या चौघांना एक प्यालाचं पुरण तर भरपूर होईल म्हणून मी एक प्यालाच डाळ टाकली होती ती शिजायला. एका प्याला डाळसाठी दोन प्याला पाणी टाकून त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून कुकरला लावून दिली डाळ. आता दोन शिट्या होऊ देईल तोपर्यंत मी थांब. आता कसं सासूही खुश आणि सूनही खुश. आर्यन सकाळी साडेसहा वाजतापासून गेला तर आता तीन वाजले, आत्ता घरी आलाय. त्यावर लेक्चर मेनू त्याला देत आहे. बदलली आम्ही, आम्हाला चांगले कपडे आवडत नाही माहिती आहे, फॅन्सी. आम्हाला असे हाफ पॅन्ट, फुल पॅन्ट किंवा असे टी शर्ट खूप आवडतात. मग असे एवढं छान घालून दिलेलं तर ते काही आवडलं नाही आम्हाला. डाळ आपली शिजली आहे. हे काम मी जरा पाच मिनिटांनी करते. त्याच्यात गूळ टाकायचं, कारण आता पहिला मी माझ्या बिट्टूला जेवण भरवते. सकाळी जेवली, त्यानंतर ती काही जेवण केलेलं नाही तिने. नंतर कपडे चेंज कर. पहिला मी तिला ब्लॅक कलरचं टॉप घालून दिलं होतं, त्यानंतर तिने काय केलं ते चेंज केलं, टी शर्ट घातली. मग पाच मिनिटानंतर म्हणाली, पहिला मिररमध्ये बघितला स्वतःला, त्यानंतर मला म्हणाली की मम्मी असं कर ना, मला हे ब्लॅक कलरचं घालून दे परत. आता ब्लॅक कलरचं घालून बसले इथे. बापरे, तुम्ही दोघी सासूना काय करताय बाहेर?
काय?
मला वाटलं तुम्ही तू झोपलीस का? आज तर काय मुलगी आणि पप्पा दोघांनी सेम टू सेम कलरचं घातलंय, ब्लॅक कलरचं. बॉडी लोशन आहे हे बिट्टूचं, जॉन्सन बेबीचं. हे बिट्टू काय करत आहे, ड्रॉइंग करते म्हणते याच्यावर. अंगाला नाही लावत ते बॉडी लोशन, तिला आवडत नाही अंगाला लावायला. हे असं या डॉलच्या अंगाला लावणार हिच्या किंवा इथे लावणार. बाहेर लोक एन्जॉय करत आहेत पतंग पतंग उडवत. माझा नवरा आला बिचारा, जेवण केलंय, टी व्ही बघतोय. पतंग पतंग गेली उडत, काही घेणं देणं नाही, काही नाही. अशी काय एन्जॉय म्हणजे काहीच नाही. आपलं टी व्ही बघायचं एकटं नाही, खुश राहायचं. जाऊ द्या, ते तिकडे एन्जॉय करतात, मी इकडे एन्जॉय करते. मला तर खूप आवड आहे पण मला उडवता येत नाही आणि आमच्या इथे वर जायला जागासुद्धा नाही. तर चला, जेवून माझी बिट्टू तिकडे बसली आहे. आता मी तयारी करत आहे पुरणाची. तेच मिक्स करून घेते आणि माझ्याकडे जे जाळी आहे त्याने ते पुरण काढते. पाट्यावर वाटत नाही मी आजकाल. दारू बदनाम कर दे. मस्त गाणे लावते लोक, मस्त एन्जॉय करत आहे. डीजे बीजे लाव. दारू बदनाम कर दे सावली. फक्त काय काय म्हटलं, कारण की मला गाणं येत नाही पुढचं. स्वतःचं पचका होऊ नये म्हणून मी असं गाणं. चल ना,
मम्मी
मला विचारायला आली आहे की मम्मी ट्युशनला जायचं आहे का, कारण की काल तर मॅमने मला सांगितलं की सुट्टी आहे, पण ती मला कन्फर्म करण्यासाठी विचारायला आली की खरंच सुट्टी आहे का. मी तिला म्हटलं नाही चल, कारण आता चार वाजले ना, तर ट्युशनचा टायमिंग असतो. चल चल ट्युशनला जायचं आहे.
नाही जायचं, मी नाही जाणार. मला मम्मी पाहिजे ना.
हो ना, मी पण येते ना. आपण
ट्युशनला नको जाऊ,
नाही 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 जाऊ आपण, नाही जाऊ.
सुट्टी घ्यायची आहे ना.
हो हो, सुट्टी घ्यायची आपल्याला. गोळा झालाय तयार. आता मी हा चाळणीच्या साहाय्याने पुरण काढून घेईन. आता बऱ्याच लोकांना माहिती आहे की कसं निघते, यामधून कसं पुरण काढायचं आणि लगेच पुरण निघतं, जास्त काही हार्ड काम नसतं याचं.
मेला पाहिजे.
दुपारी परत गेला, आत्ता आलाय. डोळे बघू दे रे, इकडे बघ वर. डोळे पूर्ण लाल झाले. सकाळपासून उठला. हा तुझेही झाले बाळा, तुझेही झाले, त्याचे झाले की तिचेही झाले पाहिजे.
याला काय
त्याला काही झालं रे की हिलाही झालंच पाहिजे. म्हणजे आपण त्याला म्हटलं ना बापरे तुझे डोळे लाल झाले, तर हिला पण म्हटलं पाहिजे की हो बिट्टू तुझे पण डोळे लाल झाले. आणि जर आपण तसं म्हटलं नाही तर मग ती रडायला लागते. म्हणून मग तिला म्हटलं की तुझे डोळे लाल झाले. आता जाऊ गेल्या पाच वाजता ड्युटीला, पहिला मी तिने चहा ठेवला, तयारी केली, मग ड्युटीला निघून गेली. आता आर्यन आलाय, तर आर्यन म्हणाला की मला काहीतरी खायला दे. त्याला वाटलं थांब तुला मस्त गरमागरम तूप लावून पुरणपोळी देते. एकेकाळी मला पुरणपोळी येत नव्हती, पण सतत पुरणपोळी करत करत आज मला परफेक्ट अशी पुरणपोळी येते. ते वाक्य सहज बनलेलं नाही आहे, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. पुरणपोळीला मस्त चमचमीत तूप लावून मी मुलांसाठी तयार करून घेतली पुरणपोळी. काय लोक मज्जा करत आहे, एवढा आवाज लावून भोंगे लावून. अजूनही अंधार झालाय बाहेर, अजूनही पतंग उडवत आहे. कशी फुगली आहे चपाती, वा वा वा, ठस ठस मस्त. तरी ते गरमागरम पुरणपोळी तयार झाली, घेऊन जाते मी आर्यनसाठी. इसको जानते हो क्या आप?
पाहिजे.
दादासारखं पाहिजे. तू खातेस का पुरणपोळी?
हो, खाते मी ते बनवून.
त्याला दिली ना, आता मलाही पाहिजे. खात नाही बरं ती, पण तरी पाहिजे. चला आता तिच्यासाठी पण एक बनवते, बघतेच मी ते खाते का. मॅडम चेक करायला आले की मी तिच्यासाठी पुरणपोळी बनवते की नाही. आता बघितलंय, बनवली आहे म्हणून गेल्या निघून. एवढी डेंजर आहे छोटूशी माझी आजी, माझी आजी आहे आजी. चला आता आजीबाईची पण पुरणपोळी झाली आहे, बघते आजीबाई खाते का. घ्या आजीबाई.
बिट्टू आजूबाजूवर किती जीव लावते.
हो हा हा काय अरुण तेवढी तुला जीव लावते, किशी घ्यायला आली.
त्याच्याजवळ गेली तेव्हा पप्पी घ्यायसाठी तोंड लपवते. हो ना, केसावरून डोक्यावरून हात फिरवला त्याच्या.
हो रे मम्मा, मला वाटलं नव्हतं की बिट्टू पुरणपोळी खाईल, पण तिच्यासाठी पुरणपोळी बनवली ना तर तिने पूर्ण खाली, तिला खूप आवडली.
हो, त्याची.
त्यानंतर ती परतसुद्धा मागत होती. तिचा एवढा जीव आहे ना आर्यनमध्ये, नुसतंच जाणार, आरूच्या डोक्यावरून हात फिरवणार, त्याची किशी घेणार, पण आर्यन तिला दूर दूर ढकलत राहतो. तरी ते जाऊसुद्धा ड्युटीवरून घरी आली आता. तर संक्रांतीचा ब्लॉग इथेच संपला. आता हा दुसरा दिवस निघाला. आज होता आमच्याकडे सोळा तारखेला मतदान, त्यासाठी मी ते तयार झाली. दुपारचे दोन वाजलेत. मिस्टरांचा फोन आला की तयार हो. तशी तर मी तयारच होणार होते, कारण की मला थोडेसे व्हिडिओसुद्धा बनवायचे होते. तर तयारी झाली, मिस्टर आले, त्यानंतर आम्ही पोहोचलो जिथे आमचं मतदान होतं. दुपारी गेल्यामुळे जास्त गर्दी नव्हती, पटकन आम्ही मतदान केलं आणि घराकडे निघालो. घरा चला तर आता माझं काम सुरू झालं आहे, ते म्हणजे व्हिडिओ बनवायचं. कपडे आलेलेच आहेत चार पाच दिवसापासून. <laughs> कचरे के वा.
जरा आता मी माझा सेटअप करते. तर दोन वेळ मी या ट्रायपॉडवर व्हिडिओ बनवून बघितला. थोडंसं प्रॉब्लेम होता कारण की नवीन नवीन आहे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होईलच. कोणतीही नवीन वस्तू म्हटली की आपल्याला चालवताना जरासा त्रासच होतो. एकदा का तो कसा यूज करायचा ते समजलं की आपल्याला नंतर काहीच वाटत नाही. ट्रायपॉड कसा मॅनेज करायचा हे आता मी हळूहळू शिकून घेणारच आहे. जास्त वेळ लागला नाही मला व्हिडिओ बनवायला, पटकन व्हिडिओ बनवून घेतली. त्यानंतर जे कपड्यांचे व्हिडिओ बनवलेले त्या कपड्यांच्या घड्या करून घेतल्या, कारण की दुसऱ्या दिवशी मग ते वेळेवरच येतात रिटर्न घ्यायला, त्यामुळे मग माझी खूप घाई होते. इथे बिट्टू मला बघायला आली की मम्मी काय करते. आणि कालपासून ना मुलांची सुट्टी आहे, मुलांनी एवढा धुमाकूळ लावलाय ना, माझ्या नाकामध्ये नाक नऊ करून ठेवलेत. एवढी मस्ती आणि एवढी यांचे भांडणं तुम्हाला काय सांगू. आणि आज मला एवढा कंटाळा आला होता, त्यामुळे मी कालचे जे व्हिडिओ होते ते एडिटसुद्धा केले नाही, कुठलाच माझ्या यूट्यूबवर व्हिडिओ पोस्ट केला नाही आणि फेसबुकलासुद्धा काहीच अपलोड केलं नाही. सकाळपासून घरातली कामं, त्यानंतर हा शूट केला, शूट केला नाही तर सहा वाजले आणि मग आला होता मला कंटाळा, त्यामुळे मी कुठल्याच माझ्या चॅनलवर काहीच पोस्ट केलं नाही. कधी कधी ना असं वाटते की मी का करताय उगीचच हे व्हिडिओ काढते, व्हिडिओ अपलोड करते. सर्व सोडून मस्त दुपारी आपलं जेवण बनवलं, जेवलं की मस्त झोपून राहायचं. पण नंतर असं वाटते मला तर झोप येत नाही आणि झोपून झोपून आपलं काय भविष्य घडणार आहे. जर घरातली कामं आवरून झाल्यानंतर मी हे थोडंसं काम करत असेल आणि त्यातून मला इन्कम मिळत असेल तर ही फारच चांगली गोष्ट आहे. जेली नाही दिली तर कालपासून आमच्या इथे असं रडणं पळणं सुरू आहे. तो चिडवते तिला, ती चिडवते त्याला, त्यामुळे या दोघांचे खूप भांडणं होत आहे. तर आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.